अभंग ज्ञानेश्वरी लिहिली. तिथं त्या मंदिरामध्ये स्कॅनर ठेवलेला आहे.
संत तुकाराम महाराज झाड पादुका, संत तुकाराम महाराज पादुका झाड येथून मावळ तालुका दिंडी समाजाची पालखी आळंदीकडे प्रस्थान करीत आहे.
तुम्हाला काय दान करायचं असेल तर तो स्कॅनर घ्या, तिथं दान करा. आणि त्या दानामध्ये तिथं स्कॅनरवरच ज्ञानेश्वरी अभंग ज्ञानेश्वरी त्या स्वामी स्वरूपानंद महाराजांनी ती ज्ञानेश्वरी लिहिली. तिथे एक बोर्ड लिहिलेला आहे की तुम्ही मंदिरात आलात तर तो बोर्ड वाचला की तुम्हाला कळेल की आपल्या मनामध्ये त्यावेळी काय घालमेल चालू आहे.
पाथरगावमध्ये आल्यानंतर पालखी इथं विश्रांतीसाठी थांबलेली आहे. तर दर्शन
अनेक गोष्टी असतात आपल्याला, काय हे जीवन जगत असताना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं. तुमच्या मनामध्ये ज्या गोष्टीची घालमेल चालू आहे, डोळे झाका, ती ज्ञानेश्वरी उघडा.
इथं एक प्रवचनाचं प्रवचन चालू आहे.
हस्तलिखित ज्ञानेश्वरी आहे स्वामी स्वरूपानंद. ज्ञानेश्वरी उघडा, तुमच्या मनामध्ये जो प्रश्न आहे त्यावेळेस त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्या ज्ञानेश्वरी त्याच पानावर सापडेल. डोळे बंद करून ज्ञानेश्वरी उघडा आणि त्याच्यावर म्हणून सांगितलेले एक तरी ओवी अनुभवावी किंवा पाच ओव्या ज्ञानेश्वरीतल्या वाचा कशासाठी सांगितलेले, ही ज्ञानेश्वरी तारून नेणार आहे तुम्हाला.
इथं पालखीच्या दर्शनासाठी आलेल्या महिलांनी इथं इथं ओवा ओवाळ ओवाळण्यात आलेला आहे पालखीला.
मला एकच विषय हा ज्ञानेश्वरीच ठेवायचा आहे, कारण ज्यांच्याकडं संग्रही ग्रंथ नाही, आळंदीला गेलो आपण, प्रदक्षिणा केली, दोन दिवस निवांत वेळ असतो, कुणीतरी गेलं, कुणीतरी काय केलं, छानपैकी एक ज्ञानेश्वरी घ्यायची, आपल्या घरी ठेवायची. आणि नुसती घरी ठेवायची नाही, तिचं वाचन करायचं. आपल्या अडचणी ह्या ज्ञानेश्वरीमध्ये, ह्या ग्रंथामध्ये आपल्या अडचणी सोडवलेल्या आहेत संतांनी, त्यासाठी तर ठेवले ना ज्ञानेश्वरी.
इथं हरिभक्त परायण प्रकाश महाराज जाधव यांचं प्रवचनाचं काम प्रवचन चालू आहे.
आपण काय करतो, काहीतरी आजार झाला, एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेला गेलो एखाद्या हॉस्पिटलमध्ये आणि त्यांनी आपल्याला काही गोळ्या दिल्या, औषधं दिली, पथ्य असतं त्या पथ्ये काहीतरी गोळ्या औषधं दिली, आणि ती गोळ्या औषधं दिल्यानंतर घरी आल्यावर जे पथ्य सांगितले की दुपारी एक गोळी, रात्री एक गोळी, संध्याकाळी एक गोळी, त्याप्रमाणे घ्याव्या लागतील ना. त्या गोळ्या जर घेतल्या नाही, त्या जर तशाच वेष्टनात ठेवल्या तर आपल्याला बरं वाटेल का? नाही वाटणार. मग नुसती ज्ञानेश्वरी आणून उपयोग नाही, नाही तर आपण नुसती ज्ञानेश्वरी घेऊन येणार आणि तिला अशी वेष्टनामध्ये बांधून ठेवणार, कवर वगैरे लावून ठेवणार, तर त्याचा उपयोग नाही. एक तरी ओवी अनुभवावी. सांगून जातो, एक आमचे असेच सहकारी होते ऑफिसमधले, हे ज्ञानेश्वरी काय आहे, याचं चिंतन काय आहे मी सांगून जातो तुम्हाला. ज्ञानेश्वरीचं चिंतन करणारे, घरातले ज्ञानेश्वरीचंच काम करणारे, ज्ञानेश्वरीवर रोज चिंतन करणारे. मी सांगितलं ना मागाशी, ज्ञानेश्वरी हा असा ग्रंथ आहे की तो निर्माण झाल्यापासून आजता गायन रोज त्याच्यावर प्रवचन आणि टीका चालू आहे. टीका म्हणजे तो टीका शब्द आपण वेगळ्या अर्थाने घेऊ नका, वेगळ्या अर्थाने घेऊ शकत नाही. आता आपण म्हणतो टीका, टीका शब्द यांनी माझ्यावर टीका केली, त्यांनी माझ्यावर टीका केली, तसं नाही. हा, हे भगवद्गीतेची टीका म्हणून ज्ञानेश्वरी म्हणून टीका म्हटलेली आहे, म्हणून टीका म्हटलेली आहे त्याला. ज्ञान होय अज्ञानाशी ऐसा वर ह्या टीकेशी.
जो ज्ञानेश्वरी वाचल त्याला अज्ञान त्याचं जाईल. पुढच्या चरणामध्ये ते पाहणार आहे आपण. म्हणून हा ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे. मी तुम्हाला सहज सांगून देतो, ज्या घरामध्ये ज्ञानेश्वरीचं वाचन आहे त्या घरातला एक प्रसंग सांगतो. आमच्या कार्यालयामध्ये असे माझे एक सहकारी होते आणि त्यांचा मुलगा ते ट्रेडिंगचं काम करायचा. शेअर भागवत शेअर इकडच्या कंपनीचे घ्यायचे, तिकडे टाकायचे, तिकडच्या कंपनीचे, लाखो रुपयाची उलाढाल होती. आणि काहीतरी त्यांचं दुर्भाग्य आडवं आलं, काहीतरी आलं असेल, शेअर मार्केटमध्ये ते चालतं, आणि तो लॉस झाला, शेअर लॉस झाला. खूप म्हणजे घरातली सगळी संपत्ती गेली. बायकोचं मंगळसूत्र सुद्धा त्यांनी गहाण ठेवलं, काहीच घरात संपत्ती राहिली नाही, सगळी संपत्ती गेली. आणि जो ते शेअर ब्रोकिंगचं काम करत होता, कीर्तनकारांचा मुलगा होता, तो घरातून निघून गेला आणि not reachable झाला. पाच सहा दिवस झाले, कुठं फोन लागला काय होईना. मग आमचे काही सहकारी होते, आम्ही एकत्र झालो. मग त्याचे मित्रमंडळी कोण आहे काय आहे म्हणले फोन करा, आणि कसा तरी त्याचा संपर्क झाला.